बैल माग ते बैल मागताय का? बरं.
पंधरा हजार.
हा.
दोन बैल पंचवीस हजार म्हणतो.
दोन बैल. तुम्ही पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
बरं.
सर्व सर करून करून टाकू म्हणलं.
हा, चला करून टाका, व्यवहार करून टाका.
मग पाटील.
नेमकं बोलते बा, डायरेक्ट.
अहो काका, नव्हे आदले रे दादा. बोल जाऊ दे, काही बोललो का? अठरा हजार.
वीस नका बोलू.
चला, द्या.
त्या टोकी दे,
द्या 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 ना, द्या हो सेठ, त्यांना बी भाडं आहे ना, द्या ना.
बोला भारत.
द्या.
नाही ना.
अहो द्या.
या नका या, एकवीस हजार पटापट.
काय शंभर वर लिहिले ठोकतो.
चला, दिले का सेठ?
दिले दिले दिले.
चला, या घेणार आहे, या इकडे या. या इकडे, नाव सांगा इकडे या.
या पाटील, नाव सांगा.
नाव सांगा. हा सेठ, व्यवहार झाला, कसा झाला व्यवहार? व्यवहार कसा झाला सांगा.
त्यांचे बैल घेऊन आपण
त्यांचे बैल घेऊन बदला झाला व्यवहार आणि वरून किती पैसे दिले? किती?
सतरा सतरा.
सतरा हजार रुपये दिलेले आहेत. बरं, तुम्हाला व्यवहार कसा आवडला का यांचा? चांगला व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो.
जोडी त्यांच्या.
पाचवी सहावी जोडी आहे, बरोबर आहे. हा.
काय झालं ते बैल बदलून देऊ आपण त्यांना.
बरं, सम- म्हणजे गॅरंटी दिलेली आहे. बरं, काही प्रॉब्लेम आला तर बदलून देणार अशी गॅरंटी दिली आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
गॅरंटीच बैल.
म्हणे नाही दादा, सासरा जोडी होती. साहेबराव शंकर.
आपण साहेबराव शंकर.
उडाणा.
गाव?
उडाणा.
उडाण्याचे आहेत. तर मित्रांनो, उडाण्याचे शेतकरी होते. हा, नातू आहे का? नाव सांग रे तुझे रे.
आठ वेळा यांना, आठ वेळा.
बरं. तर मित्रांनो, व्यवहार एकच नंबर झालेला आहे, आपण बघू शकता. छान असा व्यवहार झालेला आहे आणि बैलजोडी पण चांगली होती. नेमन बोला बरं का तुम्ही.
मामा, ते नाही विचार आता.
हा, तुमना मामा तुमना मजाक ना असतील द्या.
आपला हात नाही देऊ. हो, बाया माणसं दिले, बाया पोरे पोराला दिले नाही.
शेतकरी बांधव, या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे. अखिल दादा व्यवहार करतात.
बघा.
शेतकरी आलेले आहेत.
मग जाऊ.
कोणता मागे ना नाही मन मग असं नको मागू.
चाल, सांगू दे.
ते मागू दे, तू नको मागू पहिले.
मी मागेन मार कावल भ्याच्यावर.
हा, बोल बोल.
अरे देवाला.
कशी घ्या का?
तू मागायचं.
कशी घ्या? नाही मामा, काही गिऱ्हाईक त्याला कोण त्याला गिऱ्हाईक मागा तुम्ही.
मग काय
आता काय काका गहू आहे.
चेक लागेल दोन कम नव्वद.
ते दोन.
दोन कम नव्वद आणि ऐंशी नको सांगू तुम्ही, देवाला होती बैल तुम्ही बैल दे की मग.
देवाना दोन.
ना मागू नका मग.
तुम्ही बैल दे की माग द्या ना.
साठ आणि पासष्ट ना मला डंगरा नाही, शिंगडा पोड्या.
त्या काही कट्या म्हणे नाही त्या.
ते लोक काय दगड मार साठ हजार रुपये बैल बांधले होय.
जोडी पण आहे, जोडी एक नंबर आहे ना.
सात ना.
पैसा खरीद नित्य.
पहिले पंच्याऐंशी हजार आलेस का?
ऐदा टिंगल नाही कर रहा नू.
नाही, टिंगलवाला थोडी घेत आपला का?
मजाक नाही करत ना. अरे मजाक नाही कर रहा नू.
नाही, मजाक शेट, मजाक
मजाक नाही सांगा
नाही, आम्ही मजाक नाही करत.
मजाक नाही विषय नाही का वाणी शेट, मजाक आहे काही व्यवहार शे ना.
पहिले
टिंगल न करा.
बैले देख पहिले बैले.
क्वालिटी देख. तुला कपडा तरी जाड आहे, एवढा माणूस आहे, माणूस आहे.
तुझे तरी कंबर कमी आहे तो बैले दादा ना, पहिले कंबर देख, एक एवढी कंबर आहे नाही.
कपडा देख बैलच ना.
हा, तसं नाही देखो, घरने बोले फुकटना पैसा नाही.
दे ना मग.
हा, घरने बोले.
क्या रे,
खरीदलीच मग.
मी टिंगल नाही कर रहा नू.
टिंगल करतो काही मग काही आदमी मागा ना.
ओ मामा, बरोबर आहे उधर.
हो.
म्हणे वा एवढं
हो, जाऊ दे.
ते बाजारात चमिली डिपो.
अरे संबंध तिकाडा रे.
नाही, आमले मोडणार संबंध.
काय बोलत मामा, हे
हा, चावी राहणार मजा ना.
काय काय खांदे खांदे काय ती बोली रही, ती बडी बोली रही वाणी शेठ. तुम्ही नवीन आहेत, मी नवीन नाही आहे.
थोडा पडा.
मी नवीन नाही वाणी शेठ.
त्याला पडे त्याला
बंद मारा रे.
वाणी शेठ, आम्ही नवीन नाही आहेत.
काय
तेवढं आहे का? तेवढं आहे ना, पुन्हा अंगात लागी.
काय ना करू ना तटे बी तेच आहे. नाही,
हा, बा, चटपट बोल. सतरा गिरा गिरा का तुला पडी तिथले पोते एवढं मागितलं बोल.
देवाना काय छे? हा, ते देवाना काय
पंच्याऐंशी सांगा.
नाही रे, पंच्याऐंशी
छे?
मग बोला मग.
हा, या साठ खोटं पैसा हजार रुपयाला बिल दे.
बोलत चांगले लागत तुम्ही.
हा, पैसा जा.
सांगितलं
हा.
वाणी शेठ, आई नको नको म्हणा मग बडी चिडी उसकी जास मग.
टिंगल नाही करा नू.
आई नको नको नाही आहे पटे ना बोलायचं दोन्ही बांधले तिला बांधले.
बांधी.
गाडी बिडी चालली नाही दादा.
हा, काय नाही उधर.
काय करा बापू. ओ वाणी शेठ, होत ना ती काय झाली का
व्यवहार कसा झाला
झाला व्यवहार?
बरं घे, बरं घे
व्यवहार?
हो, बरं आहे आता.
दादा, बरं घे, बरं घे.
या भाऊ, भाऊ इकडे. अरे
या हो दादा, इकडे या.
चला या इकडे, इथं उभे राहा.
पाहू नका भाऊ.
बाई, तू काय रे?
मारा किराणी गॅरंटी रे हो.
ऐका अरे,
हा,
हो हो हो
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
मारक्या पैशाची गॅरंटी.
पड्यान बोली रे.
बर.
मारक्या बेटे वापिस.
चला,
हा
हो हो. अरे हो दादा, खेळ काय नवीन गावनी शेर दादा आमना रे.
आई पसंत आहे तुमनी.
हा
पसंत तुम्ही तात्या जीवनी पसंत आहे तुम्ही.
कसा झाला व्यवहार?
बैल मारक्या बेटे रे वापिस.
व्यवहार एकसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे.
एकसठ झालं ते एकसठ.
एकसठ हजारला व्यवहार केलेला आहे.
चला घ्या सगळ्यांचा
हा, काय गॅरंटी दिली तुम्ही?
या इकडे या.
मंडळीचा व्हिडिओ घ्या पुरे.
हा,
या या
एकच नंबर
पसंत आहे तुमनी, पसंत आहे तुमनी.
पूर्ण मंडळी या. बघा मित्रांनो,
पसंत आहे तुम्ही,
हो,
हा, मारक्या पैशाची जिम्मेदारी
मार्क्या पैशानी जिम्मेदारी म्हणी.
नाव काय?
तुमची. नाव सांगा.
दयाराम सुका माळी,
दयाराम सुकामाडी.
नाराम सुकामाडी,
तीच आहे
राहणार कुठले आपण?
खेडा,
चल, तीच आहे टाकेले आज.
केराडीचे,
आनंद खेडा.
खेडाचे, आरण खेडाचे.
आरणखेड्याचे. कसा वाटला यांचा व्यवहार?
व्यवहार
व्यवहार कसा वाटला? व्यवहार चांगला आहे.
चांगला आहे.
आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता?
मार्क्या पैशा उसपड्या
मार्के पैसे उसपट्याची
मारक्या पैशा उसपट्याची गॅरंटी.
फक्त तात्या जीबोले पटाले मालक नाही.
गॅरंटी.
हा,
बरं
घर तात्या जीबो राहतस.
काय
बरं,
हा हा, तुम्हाला
काय नाही.
कसं आहे
आवडले,
असा जेन
सांगता
तुम्ही घेतले.
जे ते क्लिअर.
मग ते त्यांनी गोरी होऊन तुम्ही गोरी करले तर असं नाही ऐका हो.
हा,
हा हा, बरोबर आहे.
चला
आपले आपले आपला आपला नांदी आपला
चालेल.
व्यवहार
आपला.
चला, व्यवहार एकच नंबर
झालेला आहे चांगला, काय टेन्शन नाही.
हो
झालेला आहे मित्रांनो, आपण बघू शकता.
जोडी पण चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
जोडी पण चांगली, संपूर्ण गॅरंटी दिलेली.
मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
बापू रामराम. हे आमचे
चला बादा.
हा माहिती आहे.
हे आमचे बापू साहेब आले चिंचवडचे.
घ्या घ्या.
बापू साहेब
चिंचवडची कंपनी
थोडं मागे.
बापू साहेब.
आमचे भेटायला आले फक्त.
बरं, या इकडे बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघताय आता जमील शेठ आणि अखिल शेठ यांच्या दावणीतील सतराचे सतरा बैल विक्री झालेले आहेत. तरी गिराईक उभं आहे, शेतकरी उभे आहेत, त्याच्यासाठी त्यांनी चालू आऊत काम सोडून घरून एक बैलजोडी मागवलेली. आपण बघू शकता चालू गाडीमधून आलेली आहे. आता वाजून राहिले साडेबारा एक होण्याच्या मध्ये घरून बैल आणलेले आहेत.
शेतकऱ्याचा उद्या चालू बैल पाहिजेलच म्हणे, त्याच्यामुळे घरून बैल आले ते आता घरी.
बघा, शेतकऱ्याची मागणी होती की मला बैल तुमच्याकडूनच घ्यायचे आहेत, म्हणून त्यांनी परत त्यांच्या शेतात राबणारी जी बैल जोडी होती ती आणली.
आता बघू शकता आपण गाडीतून उतरवतायत ते बैल. बैल एक नंबर क्वालिटीचे आहेत बघा. सेठ, या दाताला कशी पूर्ण झालेली आहे का?
पुढे झालेले पुढे झालेले कामाची.
करदाते मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी कामाची आपण बघू शकता. बघा बघा मित्रांनो, ही एक जोड घरून मागवलेली आहे.
तर
नमस्कार नमस्कार सेठ, संपूर्ण जोड्या विकले गेलेले सतराचे सतरा.
सर्व गेले.
आता घरून एक मागवलेली आहे तुम्ही.
हो, एक जुडी मागवली आता.
हे बघू शकता आपण, घरून एक जोड मागवलेली आहे. शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला जोडी घ्यायचीच आहे, तर त्यांनी घरून चालू आता गाडीतून उतरवलेली आहे आणि बैलजोडी या बाजारात आणलेली मित्रांनो. धुळेच्या बाजारामध्ये जापी येथील गपूर स्वर्गवासी गपूर शेठ सेठ यांचे चिरंजीव ते लहान आणि मोठे, त्यांच्या वारसाई पुढे चालवत आहे मित्रांनो.
कांदे पहा त्यांचे चालू कामाचे बैल आहे ते. हे बैल घरी ठेवले होते शेतकरी म्हणे आम्हाला बैल द्या, बैल द्या, घरून आहोत सोडून बैल मागवले आता.
बरोबर, हाऊस सोडून मागवलेले आहेत, तुम्ही घरून मागवलेले आहेत.
हो, म्हणलं जाऊ द्या आता. आपलं
माल दिले, माल बी आणला.
बरोबर.
आपलं एकच आहे, शेतकरी नाराज नाही व्हायला पाहिजे, वापस नाही गेला पाहिजे आणि खुश झाला पाहिजे शेतकरी.
नाही, शेतकरी वापस पण गेला नको पाहिजे आणि नाराज पण झाला नको पाहिजे. बरोबर
चांगलं त्याचा शब्द चांगले निघाला पाहिजे शेतकरीचा, चांगलं माणसं आहे भावाचं.
बरोबर. चांगले माणसं आहे, चांगला व्यवहार आहे, चांगला बोलणं आहे.
हो, हे बघा, हे पण आमचे शेठ एकदम चांगली माणसं आहे, एकदम सरळ, एकदम संबंध, एकदम व्यक्तिमत्व चांगलं त्यांचं, बोलणं चांगलं, आपले एकदम जुने संबंध.
बरोबर बरोबर. असं आहे का?
हो हो हो,
जुने संबंध आहेत. बघा मित्रांनो, जोड पण बघू शकता तुम्ही.
हे बाबा बघा, बाबा बघा, हे बाबा पण आपले एकदम जुने संबंध, एकदम कावठी कावठी.
संपूर्ण शेतकरी आलेले आहेत या ठिकाणी. आता बाबा पण आले. बाबांचं गाव कोणतं? कावटेचे आहेत,
कावठी बेरगाव.
हो हो, एकदम जुने संबंध.
कावटे मेहरगावचे बाबा. बरोबर. हम्म.
जर कोणाला खात्रीशीर जोड्या घ्यायचं असेल तर आपले जापी गावाचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गपूर दादा यांचे मोठे चिरंजीव जमील दादा आणि अखिल दादा आता यांचा वारसा पुढे घेऊन चाललेले आहेत.
गफ्फूर दादा मोठे चिरंजीव जमील दादा. बरोबर.
बाजारामध्ये कोणत्याही शेतकरी रायाची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन बाजारामध्ये रीतसर पावती वगैरे बनवून देतात.
नाही, बरोबर. हम्म.
आणि बाजार हा धुळ्याचा मंगळवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो.
चांगल्या पद्धतीने भरतो.
आणि मेन म्हणजे यांची जापी गावामध्ये पण दावा नसते.
दावा नसते.
यांचा वडिलांचा व्यवहार एक नंबर होता. अजून सुद्धा मार्केटमध्ये यांच्या वडिलांच्या नावावर या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी येतात.
हम्म. खरेदी साथ येतात.
त्यांना माहिती नाही त्यांना माहिती नाही की गपूर दादा अजून तर त्यांना जिवंत असं वाटतं त्यांना, कारण त्यांचा व्यवहार चांगला होता, इमानदारी होती एकदम पूर्ण मार्केटमध्ये आणि त्यांच्या गावामध्ये खूप नाव आहे यांचं आलं.
बरोबर. हो, बरोबर. हम्म.
तर कोणाला जर जोडे घ्यायचे असेल एकदम मस्त गॅरंटीचे तर आमचे जमील दादा आणि अखिल दादा यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही नंबर टाकलेला असतो.
बरोबर
खात्रीशीर जोड्या भेटेल तुम्हाला. यांच्याकडे खिल्लार, माडवी आणि गावरान जोड्या असतात. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा.
बरोबर.
व्हिडिओ कसा वाटला तोही जास्तीत जास्त शेअर करा.
कमी शेअर करा मित्रांनो. बघा, व्यवहार एकच नंबर आहे आणि सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत.
हे वाणी बोकडचे बाबा एकदम जुने संबंध आमचे.
बरं, हो का?
हे पण त्यांच्या वडिलांच्या
तुमच्या पण त्यांच्या
हो हो,
नावावर आले होते.
वडिलांच्या नावावर आलेले आहेत.
आले आले बैल दिला त्यांना, आपण घरून बैल दिला.
बरोबर. म्हणजे जुने चांगले संबंध आहेत तुमचे. बरेच शेतकरी तुम्हाला ओळखतात. आजूबाजूच्या खेड्यावरून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर खरेदी असते मित्रांनो, आपण बघू शकता.
माऊली इकडे या. हो माऊली, जोडदारांना बैल आम्ही भेटासाठी आले फक्त.
सकाळी सकाळपासून तुम्ही पाहिले असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये काय
माऊली पण आले.
इकडे पुढे या.
बोलले, यांच्या वडिलांचं नाव लिहायला, पण ते यांच्या वडिलांच्या
बरोबर बरोबर.
हे पण फक्त भेटायला आलेले दिसते.
नावावर येतात या ठिकाणी.
यांना मागच्या वर्षी बैल दिलेले आपण, फक्त भेट्या म्हणून आलेले, भेट द्यायला आलेले फक्त.
बा भेट. बरोबर. मागच्या वर्षी बैल घेत भेट द्यायला आलेले आहेत.
ते बैल चांगले निघले भावा.
बरोबर.
विचारा त्यांचं नाव विचारा, गाव विचारा,
बैल एक नंबर, व्यवहार पण एक नंबर आहे यांचावाला. आणि त्यांच्या वडिलांपासून ते व्यवसाय करताय इथं.
नाव सांगा माव माऊली.
बरोबर.
भगवान भगवान पकीरा
भगवान फकीरा ठाकरे, काटगाव. बरं, तर मित्रांनो, बरेच शेतकरी आहेत या ठिकाणी, मामा पण आहेत.
आणि शेतकरी बांधवांनो, हे भाऊसाहेब पाटील आहेत मार्केटमध्ये यांची गाडी.
भाऊसाहेब पाटील. हम्म.
ज्या पण शेतकरी बांधवांना जर गाडी करायची असेल तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
करून घ्या.
नाव, नंबर सांगा
बरं बरं
अहो पाटील आहे.
आपलं.
नाव आणि नंबर सांगा तुम्ही.
नाव, नंबर सांगा.
माझं नाव भाऊसाहेब पाटील.
हम्म.
मोबाईल नंबर नव्वद अकरा चौदा शहाण्णव पंच्याऐंशी.
बैल वाहतूक करायची तर पाटीलला फोन करायचा.
बरं, तर मित्रांनो, ब हां बैल वाहतूक करायची
लोकलला जर तुम्हाला घेऊन
हे का
असेल
जायचं असेल खेड्यापाड्यामध्ये, बैल असो, धान्य असो, काही असो, त्यांना फोन करा आणि गाडी
तर संपर्क करू शकता आपण.
पाटीलला
घ्या.
बरं बरं.
पाटीलला जमील बोला फोन करायचा.
फोन करायचे.